दरवेळेला शाळा सुरू झाली की मुलांसाठी मी लाडू करत असते, पण यावेळेला म्हटलं जरा वेगळे लाडू करूया. तर फणसाच्या बिया साठवल्या होत्या आणि त्या अशाच ताटामध्ये वाळू दिल्या होत्या. ऊन तर नव्हतं, यावर्षी पाऊस खूप लवकर लागला, तर ह्या ताटातच सुकल्या. त्यातल्या बऱ्याचशा खराब झाल्या, टाकून द्यायला लागल्या, नीट चेक केल्या. आणि मग आता ह्या याचं साल काढून घेतलेलं आहे. ते ह्या पाव किलो भरल्यात, वजन केलं आणि पाव किलो गूळ घेतलाय मी. आणखीन ड्रायफ्रुट्स म्हणून मी आता काजू बदाम वगैरे वापरणार नाही, पण अक्रोड हे जरा बुद्धीला चांगले म्हणून मी अक्रोड घेतलेत. हे ऐंशी ग्रॅम आहे. नंतर ह्या सूर्यफुलाच्या बिया ते ऐंशी आहे आणि पंपकिन सीड्स ते पण ऐंशी ग्रॅम आहे. तर हे सगळं या सीड्स ज्या आहेत त्या चांगल्या खमंग भाजून घेणार आहे मी आणि मग आपण त्याची पावडर करून घेऊया. कढईमध्ये असं सगळं आपल्याला सगळ्या सीड्स छान खमंग भाजून घ्यायच्या. आता हे सगळं भाजून घेतलंय. हे थंड झालं की मिक्सरमधून सगळ्याची पावडर करून घ्यायची आपल्याला. फणसाच्या बिया मात्र ठेचून घ्यायला लागल्या आणि मग मिक्सरला लावायला लागल्या, कारण त्या खूप कडक असतात ना, त्यामुळं. आता हे सगळं आपण मिक्सरमधून काढलेलं परत तुपात खमंग भाजून घ्यायचंय. तूप घालून हे छान भाजून घेतले आपण खमंग अगदी. आणि मग आता हे काढून घ्यायचंय एका भांड्यामध्ये आपल्याला. त्याच कढईमध्ये आता हा पाव किलो गूळ घालायचा. पाव किलो फणसाच्या बिया होत्या म्हणून पाव किलो गूळ घेतला, पण आपण सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया आणि अक्रोड हे तिन्ही आठ चोवीस ऐंशी ऐंशी ग्राम होतं, तर तेही जवळजवळ पावशेर झालं. तर मग अर्धा किलो झाल्या सगळ्या सीड्स. म्हणून मग हे एक वाटी साखर अजून मी त्याच्यामध्ये वाढवली आहे. आणि आता हे बुडेल इतपतच साखर घालून आपल्याला त्या पाणी घालून पाक करायचा आहे. बुडेल इतपत बस. आता याच्यामध्ये वेलची पूड घालूया. ही साखर घालून दळलेली आहे आणि याला चांगलं एक तारी पाक करून घ्यायचा आपल्याला. शेवटी जेव्हा अशी तार धरते ना, शेवटचा थेंब जेव्हा, तेव्हा तो एक तारी पाक म्हणायचा, अशी तार धरते तेव्हा. आणि मग गॅस बंद करायचा आणि त्यात मिश्रण टाकून द्यायचं. आता एक वाटी फुटाण्याची डाळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आपल्याला. फुटाण्याची डाळ आपण मिक्सरमधून काढलेली आहे. हे का घालायची, कारण मुलांची चव डेव्हलप झालेली नसते, त्यांना असं वेगळं काही खायचं म्हटलं की ते नाकं मुरडतात, म्हणून मग हे घातलं की त्यांना बेसनचे लाडू वाटतात, म्हणून फुटाण्याची डाळ आपण ही वापरायची. पाकामध्ये सगळं घातलं, त्याच्यामध्ये आता ही फुटाण्याची डाळ घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. सारण कोमट झालं की असे छान लाडू वळून घ्यायचे त्याचे. आपले हे फणसाच्या आठळ्यांचे अत्यंत पौष्टिक असे लाडू तयार आहेत. नक्की ट्राय करा, खूप छान recipe आहे. लाडू खाऊन सांग आता.
एक नंबर झालाय.
हो, आता रोज शाळेत जाताना सकाळी एक लाडू खायचा कंपल्सरी.